मित्रांनो नमस्कार. मी 3-4 दिवस झालं मला स्टोरी टाकायचं मन नव्हतं. ह्याचं कारण मी तुम्हाला समजून सांगतोय. कारण रिसेंटली माझ्या मित्रांचं एक डेट झाली, म्हणजे मेला माझा मित्र. ते कशामुळं मेला, कसं मेला सगळं सांगतो. माझा मित्र मेला आणि तिथं मी मैत्रीला गेलो होतो. ह्यासाठी 3-4 दिवस झाला मी नीट व्हिडिओ नाही टाकला. ह्याचं कारण पण खूप मोठं आहे आणि व्हिडिओ टाकणार नव्हतो मी. व्हिडिओ का टाकतोय हे तुम्हाला पुढं समजल. माझ्या मित्रांची मी ओरिजिनल नावाने ओरिजिनल नावं मी नाही सांगणार, कारण खूप दुःख झालेले आहे मला पण सुद्धा, कारण माझे जिगरी मित्र होते आणि बरंच काय सांगायचे त्यांच्याबद्दल. मी काल्पनिक नावं वापरणार आहे, तुम्ही ते नावं समजून घ्या. की तर माझे दोन मित्र आहेत, ते मेले, ते कसे मेले आणि हे व्हिडिओ काढण्यामागे माझं काय उद्दिष्ट आहे ते तुम्हाला सांगतो मी समजून. माझा मित्र एक विशाल आहे आणि एकाचं नाव गणेश आहे. मित्रांनो, विशालचं ना आपलं एक दिवस अगोदर ना त्याचं लग्न होणार होतं आणि रात्री हळद लागली होती. हळद लागल्याच्या नंतर त्याची उष्टी हळद ना पोरीकडला लावायला दिली होती. म्हणजे आम्ही गेलो होतो तिथं लावायला, म्हणजे ती हळद द्यायला गेलो होतो. आणि ह्यांचं इथं काय ठरलं काय माहिती की माझा मित्र विशाल आणि गणेशला आम्ही थांबवलं होतं ह्यांच्याबरोबर. तर विशालला काय झालं काय माहिती, चूल भेटली काय चूल त्या मनामध्ये काय झालं काय माहिती, मला काही कळलं नाही, मला पण काय माहिती नाही. की तो गेला जरा म्हणजे बाहेर गेला गाडी घेऊन. ते लग्न झाल्यावर ते गाडी घेऊन जाणं घराच्या बाहेर ही काही पद्धत आपलं रीतीमध्ये येत नाही, तरी पण हा आपल्या मर्जीने गेला होता आपला गणेश बरोबर. तिथं गेल्याच्या नंतर तो म्हणजे खंबा घ्यायला गेला होता, त्याला पार्टी करायची होती आणि आम्ही तसं काही बोललो नव्हतो. गेलं तर आणि खंबा बिंबा घेतला आणि रस्त्यात याच्या टायमाला विशाल गाडी चालवत होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि माझे दोन्ही मित्र त्या ॲक्सिडेंटमध्ये मेले. आणि आम्ही तिथं हळद गेलो होतो, तर आम्ही खूप लांब गेलो होतो, म्हणजे जवळच होतं अंतर, असं बोलायला गेलं 300-400 किलोमीटर अंतर होतं ते घराचं मध्ये. उष्टी हळद द्यायला गेलो होतो आम्ही आणि आम्हाला काय 1 तास लागला असता, आम्ही 1 तासामध्ये येणार होतो. नंतर आम्हाला फोन आला की नितीन, आपलं सॉरी माझं नाव नितीन आहे ना, असं असं झालेलं आहे भाऊ, पटकन ये. असं आम्हाला कळल्याच्या नंतर आम्ही ते हळद तिथं सोडून दिली भर रस्त्यामध्ये. आम्ही घरापर्यंत घराच्या दारात पोचलो, हळद दिली पण नाही, आम्ही लगेच वळालो. म्हणजे उष्टी हळद आम्ही त्या पोरीला पण नाही दिली. ती ते लोक चिरकत होते, हळद द्या हळद द्या, तर आम्ही काय लक्ष दिलं आणि आम्ही इथं आलो. तिथं आल्याच्या नंतर आम्ही आमच्या मित्राच्या डेड बॉडी जी होती त्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले होते. ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेल्याच्या नंतर आम्ही तिथंच रात्रभर जागरण केली, खूप रात्रभर जागलो. मग तिथनं पोस्टमार्टम, मग डॉक्टर म्हणले की मेले दोघं जण. असं म्हणल्यावर आमच्या पायाखालची जमीन सरकली. की बरंच काय सांगायचं आहे की माझा मित्र मेला, मला माहिती की आमच्याबरोबर काय घडलेले, पण तुम्हाला व्हिडिओ का सांगतोय तुम्हाला पुढे जाऊन समजा. हे कळल्याच्या नंतर त्याचं पोस्टमॉर्टम झालं आणि पुढं पोस्टमॉर्टम काय तर करत होतो म्हणून ते पुढं अजून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. रात्रीच्या 2 वाजता त्या ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागं आम्ही जात होतो गाडी घेऊन. इतकी आमची हालत, जरा थंडी उन्हाळ्यामध्ये इतकं धगत होतं की रात्रीच्या वेळी तुम्ही विश्वास नाही करत, तरी मग आम्ही गेलो. सगळं सेटलमेंट झालं, तर पोस्टमॉर्टम तर ऑलरेडी झालाच होता. मग तिथनं डेड बॉडी आणली, मग तिथं सकाळी सकाळी आणून ती डेड बॉडी ठेवली. लग्नाच्या मुहूर्तावरच त्याची डेड बॉडी आली. मग ती छाती ठोकायचा कार्यक्रम चालू झाला आणि ते आम्ही पोरकांच्या तिथं पोरीकडला काय माहिती नव्हतं. तिथं फोन केल्याच्या नंतर ह्यांनी पण काय सांगितलं नाही की पोर आळे होते, हळद नाही दिले. तिथं आम्हाला शेवा घालायचे कार्यक्रम चालू होते, म्हणजे पोरीकडच्या साईडला कसले हरामखोर पोरं येते, असल्या पोराला कसल्या हळद आणून लावली. पण त्यांनी पोराकडच्या ह्याला फोन लावला होता, ह्यांनी सांगितलं नाही की असं काय घटना घडलेली आहे. आणि आम्ही पण आहे तेव्हा ती डेड बॉडी आणली, तेव्हा ते आले म्हणले, त्यांना बोलवलं, त्यांना काय सांगितलं होतं. तिथं आल्याच्या नंतर ती डेड बॉडी बघितली त्यांनी लग्नाच्या एक दिवस अगोदर. तर बघितल्याच्या नंतर त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकली. ती होणारी जी बायको होती ती तिथे छाती फोडायला सुरुवात केली की होणारी बायको बघा छाती फोडायला लागली. तिचंच लग्न होण्याच्या आधीच ती विधवा झाली आणि लय सावरायचा प्रयत्न केला. आई देखील रडत होते, घरचे खूप रडत होते त्या विशालचे. आणि गणेशचं घर थोडं लांब होतं, पण तिथं पण ते रडायला सुरुवात झाली, खूप रडत होते. आणि रडता रडता ते विशालच्या आईने असं काहीतरी बोललं त्या मुलीला, त्या विशालच्या होणाऱ्या बायकोला, आणि तिला इतकं मनामध्ये ते जड लागलं. आणि गणेशच्या आईने पण विशालच्या आईला काहीतरी बोललं, म्हणजे ते विशालला बोललं आणि ते विशालच्या आईला पण लागलं. तुम्हाला सांगेनच. ती सगळं झालं आमचं कार्य, ते रडायचं बिडायचं कार्यक्रम झाला. संध्याकाळी सगळे नातेवाईक जमा झाले. ऑलरेडी लग्नाचा कार्यक्रम होता म्हणून पटापट लोक आले, पण ते भलतंच बघितलं, तिथं डेड बॉडी होती. मग ते डेड बॉडी शमशान परत नेला आम्ही. तिथं जाळायचा कार्यक्रम संपूर्ण झाला. लोक आलते सगळे, सगळे बॅगा बिगा भरून आलते की लग्नामध्ये भेट द्यायला, पण मैतीचं भेट आपलं घेऊन गेले. आणि मला हे सगळं कसं काही माहिती मी सुरुवातीपासून सांगतोय. तर त्यांच्या त्या हिंदू रीतिरिवाजामध्ये ज्या घरात मुलगा मरतो ना, त्याच्या घरामध्ये जे मरतात ना, लोक मरतात ना, त्याच्या घरामध्ये जेवण नाही शिजत. तर लोक द्यायला जातात त्यांच्या घरामध्ये जेवण, आपल्या त्यांच्या लोकांच्या घरात. मी द्यायला गेलो होतो म्हणून मला भरपूर काय माहिती. तर मी द्यायला गेलो तर खूप रडारडी चालूच होती. ते लग्नाचे गिफ्ट वापस गेले, बरंच काय. नंतरनी मला फोन आला की नितीन, त्या विशालच्या बायकोने ना घरामध्ये काहीतरी गडबड केली. मला काय केली तर इकडे आपण बोलूया. मग मी गेलो परत त्या त्या पोरीच्या घराकडे गेलो. ते खूप पत्र्याचं घर होतं, थोडं भिंती उभारल्या, थोडं पत्र्याचं घर होतं आणि थोडंफार मिडल. आम्ही जास्त काही श्रीमंत नाही आहेत, आम्ही जास्त श्रीमंत नाही, नाही जास्त गरीब पण नाही आणि मिडल क्लास तर नाहीच नाही, मिडल खालच्या थोडी खालचेच आहेत, म्हणजे थोडं पत्र्याच्या घरातच तिथं. तर तिथं गेलो आम्ही. तिथं गेल्याच्यानंतर आम्ही तिथं बघितलं तर तिने माझ्या मित्राने सांगितलं की जे विशालची बायको आहे तिने फाशी घ्यायचा प्रयत्न केला. मला असं का, काय झालं? मग ते काय तिने काय सांगितलं नाही. चला आपण जाऊ, मला पण काय माहिती नाही रे, चला आपण जाऊन बोलू. आम्हीच गेलो, मग थोडं विचारलं तर पोरीच्या आईवडिलांनी सांगितलं की की ते विशालची बायको आहे, आपलं विशालची जी आई आहे, की तिने माझ्या पोरीला असं म्हणलं की की एखादी घरामध्ये लक्ष्मी असते ना, आपले होणारे सून, एक तर पायगुण बघतात काही लोक, त्याचा पायगुण ना चांगला नाही म्हणले. विशालच्या होणाऱ्याच्या बायकोचा पायगुण चांगला नाही, ह्याच्यामुळं माझा मुलगा मेला, ह्याच्यामुळं लग्नाच्या एक दिवस अगोदर माझ्या मुलाचं वाटोळं झालं, काय काय स्वप्न बघितले होते. त्या विशालच्या आई त्याला टोमणं मारली होती आणि ती त्या डोक्याच्या, ती विशाल जो मेला होता त्या डोक्याच्या शेजारीच बसून रडत होती. ती रडता रडता अशी बोलली विशालची आई त्या पोरीला. त्या पोरीला इतकं मनामध्ये लागलं ते ते असं ती डिप्रेशनमध्ये गेली एक प्रकारे, तेच विचार करू लागली. ती रडायचं त्यावेळेस ती बोलली ना त्या विशालची आई, त्यावेळेस ती रडायचे बंद झाले, तेच विचार करायला लागली, सारखा तेच विचार करायला लागली. आणि विशाल मेल्याच्या नंतर 2 दिवसानंतर तिने गळ्यात फाशी घेऊन आत्महत्या करायचा प्रयत्न केला, असं ते आम्हाला विशाल आपलं पोरीच्या आईवडिलांनी सांगितलं. आणि त्यांनी खूप समजूतदार होते. जे विशाल आपल्या ते पोरीचा भाऊ जो होता आणि नातेवाईक होते, त्यांनी कंप्लीट करायला सांगत होते, यांना काय कळत नाही काय की लग्नाचे एक दिवस अगोदर दारू प्यायला जातो, घरातनं बॉटल काय आणतो, लग्नात जेव्हा हळद लागली ना त्यावेळेस जायला नाही पाहिजे ना, दुसऱ्या दिवशी वराड घेऊन आम्ही येणार, आपलं वराड घेऊन आमच्याकडे येणार होते, तर अशा वेळेस त्याला काही गाण खास सुचली असं ते बोललं. आणि आमचा मित्र मेला होता आणि ते टोमणं कोणाला मारलेच नाही, ते टोमणं आम्हालाच मारले, आम्ही शिवा गाळ्या खाल्ल्या. बरं बरं जाऊ दे मला, आम्हीच हातपाय पडलो, प्रकरण शांत करायचा प्रयत्न केला. आणि ही तर हे जर सगळं घडलं तर हे जर विशालच्या आईला आपलं गणेशच्या आईला कळलं, गणेशची आई पण तिथं आली. गणेशची आई म्हणले की बाळा मी असं थोडी म्हणलं तुला, नाही मावशी तुम्ही नाही, ते ह्याची आई अशी म्हणली विशालची, असं तसं तिने असं सांगितलं. तर मला हे पण कळलं की विशालच्या आईनी आपलं गणेशच्या आईनी विशालच्या आईला टोमणं मारलं की तुझा मुलगा ह्याच्यामुळं माझा मुलगा मेला, अगं तुझा मुलगा मेला तर मरू दे, आपलं मेला तर मरू दे, अरे मारता मारता माझा देखील मुलगा नेला यांनी. तर हे देखील तिला विशालच्या आईला वाईट वाटलं. ते ह्यांनी पुरीला टोमणं मारलं, गणेशच्या आईने हिला टोमणं मारलं. बघा असं प्रकारे जरा मतभेद झाले.
काय बोलणार मी सुद्धा. मग मी पण खूप समजून सांगितलं. मग तिथं विशालच्या घरी गेलो, मावशीला जरा सांगितलं, मावशी असं का बोलला तुम्ही, आता आता ते आम्हाला आपल्याला माहिती आहे की चुकी कोणाची आहे, आता आपण बोलून काय उपयोग आहे असं म्हणल्यावर ती पण असं म्हणले, बाबा मी माझ्या तोंडातनं गेलं, माझ्या माझ्या मुलाच्या दुःखातनं मला काय सुचलं नाही आणि मी बोलले असं म्हणलं. असं म्हणल्याच्या नंतर तिने फोन लावून माफी बिफी मागितली त्यांची, बाई माझा मुलगा मेला होता असं माझ्या तोंडातनं गेलेले, मी असं काही बोलले असेल तर मला माफ करा, अशी ती बोलली विशालची आई. असं तरी पण म्हणल्याच्या नंतर त्या पोरीला खूप समजून सांगितलं की त्यानंतर ते प्रकरण शांत झालं. त्या पोरीपाशी असं मला माहिती मिळाली की तिच्या आई वडील बसून होते भरपूर, तिला एकटं कोण सोडायला तयार नव्हतं, म्हणून तिला पण कोण सोडायला, म्हणून ती गप्पच गप्पच होती घरामध्ये आणि ती विचार करत होती अजून. तिला म्हणत होती विचार करू नको, विचार करू नको. तिला आयतं खायला प्यायला भेटत होतं, आयतं तिथं भेटत होतं आणि एक जण तिला मोकळं सोडायला तयार नाही आणि तिथे एक ठिकाणी ती विचार करत बसली. तर ती जे आपलं रात्रीच तिने काय केलं, ज्या दिवशी फाशी घेतली त्या दिवशी फाशी घेतलं, कोणी तर वाचवलं होतं तिला, पत्र्याच्या घरातनं आवाज येत होता म्हणून. मग ती संध्याकाळी काय म्हणली, मला जरा बाथरूमला जायचंय, मी बाथरूमला जाऊन येतो. बाथरूमला जायच्या नावाखाली तिने काय केलं, बाथरूमला गेली. ते बाथरूमला जे औषध, ते घर पुसायचं औषध असतात आणि बाथरूम धुवायचं औषध असतात ना, ते फिनेल बिनेल काय तर म्हणतात, ते पिली. ते पिली आणि ते भिंतीमध्ये आपलं बाथरूममध्ये कडी लावून तिने कार्यक्रम केला होता. ते पिल्याच्या नंतर ते आपलं माझी मुलगी काय येत नाही, ते पोरीचे आई वडील विचार करत होते की हा काय आपलं ही काय यायला का गेली, म्हणजे तिचं खूप उशीर झाला होता आणि ती येत नव्हती. ते असं म्हणल्याच्या नंतर तिथं गेले, दरवाजा वाजू लागले बाथरूमचा, बाथरूमचा दरवाजा वाजून वाजून वैतागले, पण हे काही यायला तयार नाही. मग शेवटी त्या मोठ्या भावाने दरवाजा तोडून टाकला, दोघं मोठ्या मोठ्या भावाने, दोघांनी मिळून, दोन मोठे भाऊ आहेत त्याला तोडून तोडून टाकल्याच्या नंतर तिने बघितलं हिच्या तोंडातनं चांगला फेस निघायला लागलाय आणि ती असे थरथर कापा लागली, डोळे वर तिचे पांढरा पडायला लागले. हे बघितल्याच्या नंतर त्यांना कोण चुकलं, हिने काहीतरी केलेलं आहे. मग हिला उचललं, विचार नाही केला, हिने गाडी बसवून सन्नाट हॉस्पिटल गाठलं आणि हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केलेले. आता ती ऍडमिट आहे, तिचं काय होईल काय माहिती, ते अजून पूर्ण रिपोर्ट नाही आला मित्रांनो. रिपोर्ट आला तर तुम्हाला नक्कीच सांगेन. पण तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली, आपलं सॉरी स्टोरी नाही, ही घटना आहे आणि रिसेंटली घडलेली माझ्याबरोबर आणि माझ्या मित्रांबरोबर झालेली घटना आहे की तुम्हाला हे काय वाटतं हे नक्की कमेंट म्हणून सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि आत्महत्या करणं हे गुन्हा आहे आणि बरंच काही आत्महत्या करायला लावणं हे देखील गुन्हा आहे. आणि आत्महत्या विचार करून म्हणजे डिप्रेशनमुळं गेल्यामुळं, ज्याच्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेलेले त्याच्यावर देखील गुन्हा लागू शकतो आणि ह्याचा देखील टेन्शन आहे. आता ती पोराचे आई वडील म्हणले, आम्ही गेलो होतो तिला बघायला, तर ते म्हणले की आता ते पोराचे आई वडील, पोरीचे आई वडील पण खूप उचकले ते भयंकर, की हिचा मुलगा मेला काय काय आम्ही जिम्मेदार आहे काय, त्याच्या पोराला काय अक्कल नव्हती काय, तिथं आम्हाला शिवाय द्यायला सुरुवात झाली. ते पोरीचे आई वडील काय गेले नव्हते, यांचं अजून पोराचं ते दहावा पण नाही झाला अजून, त्याचं ते पोरीचं काय अजून असं झालं होतं. मग तिथं आम्हाला शिवा पाडायला लागल्या की तुमच्या मित्राला अक्कल नाही, लग्न असताना तो दारू घ्यायला गेला, गेला गेला, बरंच काय तिने शिव्या घातल्या आई बहिणीवरनं. आम्ही गप बसलो. त्यांनी आम्ही असं आमचा काय संबंध तिथं, आम्ही कोण आहे बाबा त्याचे, तरी पण आम्ही असं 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 केलं, मग काका जाऊ द्या, मामा जाऊ द्या, मग ताई मावशी असं करून आम्ही गेलो. त्यांनी असं म्हणलं की पोरगी वाचली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही जाऊन कंप्लीट करेन असं बोलल्याच्या नंतर आम्हाला देखील टेन्शन आहे. ती आता ICU मध्ये आहे. काय डॉक्टर म्हणलं शक्यता कमी आहे खूप, जरा जरा त्या घरापासून दवाखाना खूप लांब आहे, ते खूप आतमध्ये गेलं आणि शरीर परत पोचलेले आहे. आता काय रिझल्ट येईन काय नाही, आम्हाला पण नाही टेन्शन, आम्हाला पण टेन्शन आले की विशालच्या आईचं काय व्हायचं आता ह्या वयामध्ये, तिचा पोरगा मेला ते वेगळं, तिने रडता रडता असं बोललं की त्या पोरीला मनाला लागलं. आणि जिगरी मित्राच्या आईने सुद्धा, जे गणेशच्या आईने सुद्धा असं बोललं की तिच्यापासून पण ती तोंड फुगून बसलेली, की समजून सांगितलं पाहिजे. त्याने तर खूप समजून सांगितलंच असेल ना. आपलं गणेशचा फोन आला होता मला की ह्याला प्यायचं रे, अरे आम्ही समजून सांगतोय तर हा तरी सुद्धा ऐकत नाहीये, काय करू भाऊ. तर मी म्हणलो ह्याला काय अक्कल नाही, मग नको जाऊ माझा ऐक. तरी सुद्धा हा गाडी काढला होता विशाल आणि आपल्या गाडीत चावी लावून फक्त गणेशला म्हणला बस आपण आणू, आपण इथेच पिऊ. हळद लागली होती मित्रांनो, खरं खरं सांगतोय, हळद लागल्याच्या नंतर ह्याला काय चूल भेटली काय मिळाली, काय काय बोलायचं मला सुचना. आणि स्टोरीला काय बोलू, स्टोरी आहे का सत्य घटनाच आहे, मी स्टोरी स्टोरी म्हणतोय, मला स्टोरी सांगायचं सवय लागल्यामुळं. आता असं काय घडलं आणि त्यांनी बसला, मग याला एकटं पण सोडू शकला नाही त्या गणेशला विशालला, मग बसला, घेतली तिथनं घेतले तर ना ऍक्सिडेंट झाला. असं तसं चांगलं असं आपलं अंगावरनं गाडी गेलेली आहे, गणेश डोक्यावर उडला, तो लुकडा होता ना आणि विशाल जरा मिडियम होता, गणेश उडला, उडून त्याचं डोकं गाडीला आपटलं, मेन असं कपाळ आपटलं आणि असं तो जागेवरच गेला. तसं आपटलं ना लय भयंकर उडला होता तो, उडून आपटला, त्याचं डोकं आपटलं आणि तो जागेवरच गेला. फक्त विशालच्या अंगावर तो मेला नव्हता, मग तो जरा लागलो होता त्याला असं, आणि त्याला मार सहन नाही झाला आणि त्याला एकाने गाडीने उडवलं. उडल्याच्या नंतर त्याच्या अंग उडून एका ठिकाणी गाडी रस्त्यावर पडला आणि समोर येणाऱ्या गाडीने त्याच्या अंगावर गाडी चढवली, असं झालं ते.
असो, ते मी अशी जर घटना सांगितली ना तर कॉपीराईट येतं, म्हणजे एक असं स्ट्राईक येतं. मित्रांनो, असं मी एक घटना सांगितली होती की नवऱ्याने फाशी घेतली बायकोच्या रेळमुळं, तर अशीच सविस्तर तुम्हाला त्यांना घटना सांगितली होती, कसा मेला, कशी फाशी घेतली. तर मला हेच टेन्शन की ह्याच्यावर स्ट्राईक येईल असो, तर हे स्ट्राईक येईन असं माझं टेन्शन आहे. त्याच्यावर पण आले, ह्याच्यावर पण येईन असं मला वाटते, असं बघता येईल. तर हे सगळं प्रकरण घडलं तर मी सुद्धा टेन्शनमध्येच आहे. तर ह्याच्यामुळेच मी 3-4 2 दिवस झालं रील्स सोडले नाही, व्हिडिओ नीट टाकले नाही. ते जुने मी व्हिडिओ काढले होते त्यामध्ये ते शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकून टाकले आणि बरेच काही आता मीच नवीन नवीन आता एकदा लाईव्ह आलो. लाईव्हमध्ये बघा मी एक शब्द देखील बोलला नाही. मला खूप काय बोलायचं होतं पण मी जरा गप बसलो, जरा टेन्शनमध्ये होतं. 3-4 गाणे म्हणले आणि गप बसलो मी, मला आता काय सुचतच नव्हतं म्हणून. तर मित्रांनो, अशी घटना घडली. आता ती पोरगी ICU मध्ये आहे, तिचं काय होईल काय नाही मला ह्याचं टेन्शन आहे. ते एक प्रकरण, मित्राचं घरचं प्रकरण, त्यामध्ये माझ्या आई वडील म्हणतात तू कशामध्ये पडतोय त्यांच्या, तुझं काय आता घेणं देणं आहे का, असं म्हणल्याच्या नंतर आता आई वडील तर आई वडील असतात, दुसऱ्यांच्या प्रकारामध्ये जाऊ नका असे म्हणतात. दोन मित्र गेले. आता तुम्हाला जे आता स्टोरी जर असं स्टोरी जी वाटते, मी असं म्हणतो स्टोरी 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 नाही घडलेलं आहे, मला जर जरा टेन्शन आहे म्हणून मी अशा काही व्हिडिओ सोडलो नाही. पण मित्रांनो, तुम्ही नक्की सांगा की चुकी कोणाची कोणाची नाही, शिव्या कोणाला पडल्या, आपल्या एकाच्या नादाने कोण दुसरं मेलं. आता चुकी कोणाची तर मला पण सुद्धा कळत नाहीये, कारण ज्याच्याबरोबर घडतं ना लोकांना कळत नाही की काय बोलावं काय नाही. आणि स्टोरी सांगताना सुद्धा मी जरा खूप हडबड बडबड केलेली आहे. तर जसं तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा भेटायला येईल. तर नमस्कार.